नमस्कार, मी योगिता कुलधरण संगमनेरवरून बिलॉंग करते. आज आपण वडगाव पान येथे या ताईंना रियांश कंपनीचं अमृत ज्यूस दिलं होतं. तर ते अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता आणि घेतल्यानंतर काय त्रास बरा झाला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
गंगूबाई नानासाहेब कुळधर.
राहणार?
वडगाव पान.
बरं, तुम्हाला हे अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होता?
मन काय दुखायचा, चालता येत नव्हतं मला. परत पित्ताचा त्रास होत होता.
बरं बरं, तुम्ही पूर्ण कोर्स केला का आता हा?
हो.
3 महिन्याचा पूर्ण कोर्स केला ना?
हो.
मग आता 3 महिन्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
चांगला फरक पडला मला.
कशाला कशाला फरक पडला?
चांगला पित्ताला, मणक्याला, सगळ्या पाठ दुखायची, कंबर दुखायचं, सगळ्याला फरक पडला मला.
हां हां हां, चांगला फरक पडला ना आता?
चांगला पैकी फरक.
बरं, मग आता हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यायला पाहिजेत की नाही घ्यायला पाहिजेत?
हो, घ्यायला पाहिजे. चांगलं आहे अमृत ज्यूस. चांगला पैकी फरक पडला मला. सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
बघा मित्रांनो, आपण या ताईंना अमृत ज्यूस दिलं होतं, त्यांना पित्ताचा त्रास होता, मणक्याचा त्रास होता, पायाने चालता येत नव्हतं, परंतु आपला पूर्ण कोर्स केल्यानंतर त्यांना खूप छान असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर सर्वांनी अमृत ज्यूस घेतलं पाहिजे. धन्यवाद.